ऑनलाईन बांधकाम परवाना देण्यासाठी शासनानं दोन सॉफ्टवेअर कंपन्यांची नियुक्ती केली आहे. त्यातून ऑनलाईन बांधकाम परवाना प्रक्रियेबद्दल संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत शासन, जिल्हा प्रशासन आणि बांधकाम व्यावसायिक यांच्यात समन्वय असावा, अशी मागणी असोसिएशन ऑफ आर्किटेक्ट्स अँड इंजिनियर्सचे अध्यक्ष अजय कोराणे यांनी केली. संस्थेच्या वतीनं आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते.
Association of Architects and Engineers, CREDAI आणि सॉफ्टेक इंजिनियर्स यांच्या वतीनं Kolhapur आत ऑनलाईन बांधकाम परवाना प्रक्रिया याबाबत कार्यशाळा झाली. त्यावेळी आर्किटेक्ट अजय कोराणे यांनी ऑनलाईन बांधकाम परवाना प्रक्रियेमध्ये येणाऱ्या अडचणींची माहिती दिली. मुळात महापालिका ऑनलाईन बांधकाम परवाने देण्यासाठी फारशी इच्छुक नाही. बी पी एम एस आणि सॉफ्टेक अशा दोन कंपन्यांना ऑनलाईन बांधकाम प्रक्रिया करण्याचं कंत्राट देण्यात आलंय, पण सर्व्हर डाऊनसह अनेक समस्या कायम जाणवत आहेत. त्यामुळे शासन, प्रशासन, सॉफ्टवेअर कंपनी आणि बांधकाम व्यावसायिक यांच्यात समन्वय असला पाहिजे, असं कोराणे म्हणाले. नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक संदेश कुळवमोडे यांनी सॉफ्टेक कंपनीनं पूर्ण वेळ कुशल मनुष्यबळ उपलब्ध करून द्यावं अशी मागणी केली. तर Kolhapur महापालिकेचे उपशहर रचनाकार एन एस पाटील यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तांत्रिकदृष्ट्या अपडेट राहण्याबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी क्रीडाईचे अध्यक्ष के पी खोत, पुरुषोत्तम गोळेगावकर, गणेश मस्के, विजय चोपदार, अरुण गवळी, श्याम शेटे, निशिकांत गोरुले, उदयसिंह जाधव, राज डोंगळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.